नमस्कार मित्रांनो, प्रेम बाजारात शोधू नका, हे कुठं विकायला नसतं, हे राहतं हृदयात. पण ज्यांना कदर नाही त्यांना ते दिसत नाही. लुटतात आपलेच, नाहीतर परक्यांना काय माहीत या हृदयात कमजोर बाजू कोणती आहे. शब्दाचे जीवनात महत्त्व आहे. एक छोटंसं हो किंवा नाही सगळं बदलून ठेवतं. आठवण त्यांचीच येते ज्यांच्या मनात स्थान आहे. प्रत्येक व्यक्तीवर प्रेम होणं शक्य नाही. सांभाळून ठेवा तुमची पाठ मित्रांनो. शाबासकी आणि खंजीर तिथेच मिळतात. शांत बसलेलं वादळ काही ह्या प्रकारे येतात, जसं की ते माझ्यासाठी आणि मी त्याच्यासाठी तरसत होते. आपल्या दुःखाचं कारण आपला दुसऱ्याप्रती लगाव आणि प्रमाणापेक्षा जास्त विश्वास ठेवणं. जी गोष्ट आपल्याजवळ आहे त्याची आपण काळजी करत नाही, पण जेव्हा ती आपल्याजवळ नसते तेव्हा आपल्याला त्याची किंमत कळते. कोणाच्या शोधात निघू नका. लोक हरवत नाहीत तर बदलतात. जी स्त्री तुम्हाला धोका देणार असते ती या दोन गोष्टी करते. ती तुम्हाला इग्नोर करते आणि दुसरं म्हणजे ती तुमच्याशी नेहमी खोटं बोलत असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही सपोर्ट करा ही विनंती करते.